आज आपण इयत्ता नववी आरोग्य व शारीरिक शिक्षण नोंदवही यामधील प्रकरण चार आहार योग्य आणि अयोग्य याचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रथमतः कंसात दिलेल्या शब्दातून योग्य शब्द निवडून पुढील विधाने पूर्ण करा. पहिलं विधान पाहूया. सुडौल आणि सुदृढ शरीरासाठी योग्य आहार संतुलित प्रमाणात घेणे तितकेच आवश्यक असते. दुसरं विधान पाहूया. वयोमान, कामाचे स्वरूप, स्त्री पुरुष अशा बाबींनुसार समतोल आहाराचे प्रमाण व गरज बदलते. तिसरं विधान आहे, मधुमेहामुळे शरीराच्या इतर अवयवांवर, क्रियांवर अनिष्ट परिणाम होतो. मेंदूचे कार्य सुरळीतपणे होण्यासाठी योग्य प्रमाणात ग्लु ग्लुकोज मिळणे आवश्यक असते आणि अन्न नीट पचण्यासाठी दररोज ठराविक वेळी आहार घ्यावा. पुढे आपल्याला जोड्या जुळवा हा प्रश्न पाहायचा आहे. तांदूळ, तृणधान्य, कडधान्य व डाळी, शरीर बांधणी, कोलेस्टेरॉल, हृदयविकार, फळे व भाज्या, जीवनसत्व अशा प्रकारे आपल्याला या जोड्या पूर्ण करायच्या आहे. आता पाहूया या पुढील प्रश्न. पुढील चित्रातील आहार योग्य की अयोग्य ते ओळखून लिहायचं आहे आपल्याला. प्रथमतः अयोग्य, नंतर आपल्याला योग्य, योग्य आणि अयोग्य. चित्र पाहून हा आहार योग्य की अयोग्य ते ठरवायचं आहे. प्रश्न दोन आहे, थोडक्यात उत्तरे लिहा. त्यामधील पहिला उपप्रश्न पाहूया. समतोल आहार म्हणजे काय? समतोल आहार घेणे का आवश्यक आहे? उत्तर पाहूया. आपल्या अन्नामध्ये कर्बोदके, प्रथिने, स्निग्ध पदार्थ, खनिजे, जीवनसत्व व पाणी हे आवश्यक घटक योग्य प्रमाणात असणे याला समतोल आहार म्हणतात. शरीराची वाढ योग्य प्रमाणात होते, शरीरावर मेद चढत नाही. दुसरा प्रश्न पाहूया. अयोग्य आहाराचा अर्थ सांगा. अयोग्य आहार गटात मोडणाऱ्या काही खाद्यपदार्थांची यादी तयार करा. अयोग्य आहार म्हणजे काय, तर ज्या आहारामध्ये अन्न घटकांचे प्रमाण आवश्यकतेपेक्षा कमी किंवा एखादा अन्नघटक अधिक व इतर घटक फार कमी प्रमाणात असतील तर शरीराचे पोषण होत नाही, याला आपण अयोग्य आहार म्हणतो आणि त्याचे उदाहरणही तुम्हाला इथे लिहून दिलेलं आहे. योग्य आहाराचे फायदे कोणते त्याविषयी तुमच्या शब्दात लिहायचं आहे. तर आपला आहार योग्य नसेल तर आपले शरीर निरोगी राहत नाही, अनेक शारीरिक आजार निर्माण होऊ शकतात. या उलट योग्य आहारामुळे मानसिक व शारीरिकदृष्ट्या आपण तंदुरुस्त राहतो. प्रश्न चार आहे, स्थूलता होण्याची कारणे व त्यामुळे शरीरावर होणारे दुष्परिणाम याविषयी लिहा. याचं उत्तर लिहूया. तेलकट तुपट पदार्थाच्या सेवनामुळे योग्य प्रकारे चयापचय न होऊन चरबी वाढते, त्यामुळे शरीर स्थूल होते व स्थूलता अनेक आजारांना आमंत्रण देते. याविषयी आपल्याला काही उदाहरण येथे दिलेले आहे. आता पाहूया ते पुढचा प्रश्न. त्याआधी एक लाईक नक्की करा आणि आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाचवा प्रश्न आहे, आहाराविषयी योग्य उपाय व सवयी कोणत्या? दिवसभर सतत खात राहू नये. सरासरी दर सहा तासांनी सकाळी न्याहारी, दुपारी भोजन, संध्याकाळी मधले भोजन असे जेवणाचे वेळापत्रक असावे. अति किंवा कमी खाणे अपायकारक असते. दैनंदिन आहारात चमचमीत गोड पदार्थ टाळावेत. अशा प्रकारे आपण हा स्वाध्याय पाहिला. परत भेटू अशाच नवीन स्वाध्यायामध्ये. तोपर्यंत आपलं स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.